बदलापूरमध्ये जे आंदोलन झालं त्यानंतर आता बदलापूर स्थानकात ट्रायल इंजिन आणण्यात आलंय. रुळांच्या तपासणीकरता हे ट्रायल इंजिन आणण्यात आलंय. चाचणी यशस्वी झाल्यावरच नियमित लोकल सोडण्यात येणार आहे. मंत्री गिरीश महाजन सध्या बदलापूर रेल्वे स्टेशनवर उपस्थित आहेत आणि ते संपूर्ण परिस्थितीवर लक्ष ठेवून आहेत. तर काही वेळापूर्वीच आंदोलकांना पांगवल्यानंतर आता ट्रेन सुरू करण्याच्या दृष्टीने रेल्वेची पावलं टाकण्यात येत आहेत. मात्र त्यापूर्वी रुळांची तपासणी करण्यात येते आणि त्याकरता ट्रायल इंजिन दाखल झालंय. चाचणी यशस्वी झाली तरच नियमित लोकल यापुढे सोडण्यात येतील आणि त्या दृष्टीने देखील आता पावलं टाकण्यात येत आहेत. मंत्री गिरीश महाजन या सगळ्या परिस्थितीवर लक्ष ठेवून आहेत. ते बारकाईने उपस्थित राहून सगळ्या परिस्थितीबद्दल अंदाज घेत आहेत. आणि बदलापूर स्थानकात याच दृष्टीने एक ट्रायल इंजिन आणण्यात आलेलं आहे, कारण आता रात्रीची वेळ आहे, पुढची वाहतूक.
होती की त्याला इथे आमच्या ताब्यात द्या, आम्ही त्याला मारून टाकतो, हे शक्य आहे का? त्याला इथेच फाशी द्या. ठीक आहे, राग आहे आमच्या मनात, तेवढाच आहे संताप आमच्या मनात तुमच्यापेक्षा जास्त आहे की अशा घटना झाल्या, ती दुर्दैवी आहे. लहान मुलींवर तुम्ही 3 वर्षाच्या 4 वर्षाच्या असा अत्याचार करत असाल तर मला वाटतं यापेक्षा लाजीरवाणी गोष्ट असू शकत नाही. पण आपल्याकडे कायदाही आहे आणि सगळ्या ठिकाणी मग असंच होतं, लोक हातघाईवर येतात, लोकांना स्वस्त काय रस्त्यावरच्या गाड्या असतात, बस. मला वाटतं असंही होता कामा नये. शेवटी कायदा आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.